नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिक्षक दिनाविषयी एक सुंदर आणि अत्यंत सोपं असं दहा ओळींचं भाषण बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील पहिलं वाक्य आहे, सर्वांना माझा नमस्कार. दुसरं वाक्य आहे, माझे नाव सूरज आहे. तिसरं वाक्य, आज पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिन. चौथं वाक्य आहे, या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस आहे. ते एक कुशल वक्ते, उत्तम लेखक, थोर विचारवंत होते. सहावं वाक्य आहे, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात शिक्षकाचे महत्त्वाचे स्थान असते.
सातवं वाक्य आहे, ते ज्ञानाबरोबरच आपल्या कलागुणांना वाव देतात. आठवं वाक्य आहे, शिक्षक आपले गुरु, मार्गदर्शक, मित्र अशा सर्व भूमिका पार पाडतात. नववं वाक्य आहे, ते केवळ पुस्तकी ज्ञान न देता जीवन जगायचे कसे हे सुद्धा शिकवतात. दहावं वाक्य आहे, आज या शिक्षक दिनी माझ्या सर्व गुरूंना वंदन करतो. धन्यवाद.